आषाढ महिन्यातील जून किंवा जुलै शुक्ल शुद्ध पक्षातील 11वी तिथी ही प्रथम एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा मोठा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास केला जातो. या दिवसापासूनच चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचा काळ सुरू होतो, तर तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात. ती ही कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी ही आहे. भगवान कृष्ण किंवा विठ्ठलाची मुख्य राणी ही रुक्मिणी किंवा रखुमाई ही दुर्वास ऋषींना द्वारकेला निमंत्रण देण्यासाठी त्यांच्या बरोबर गेली होती. त्यांनी ते एका अटीवर मान्य केले होते की त्यावेळी त्यांना भगवान कृष्ण आणि माता रुक्मिणी यांना दुर्वास ऋषींना घेऊन जाणारा रथ ओढावा लागेल. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी आनंदाने त्या कार्यास आपला होकार दिला. रथ चालवताना आई रुक्मिणीला जेव्हा तहान लागली तेव्हा तिने भगवान श्रीकृष्णाची मदत मागितली. तिची तहान शमवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी आपला रथ थांबवला आणि आपल्या पायाच्या बोटाने जमिनीवर खोदून पवित्र गंगा नदीचे पाणी बाहेर काढले आणि प्रवाहित केले. ते पाणी आई रुक्मिणीने दुर्वास ऋषींना अर्पण न करता त्यातील एक घोट स्वतः घेतला. तेव्हा तिच्या या असभ्यतेमुळे चिडून त्याने रुक्मिणीला शाप दिला की ती तिच्या प्रिय पतीपासून विभक्त होईल. त्यावेळी रुक्मिणी देवीने या ठिकाणी शापमुक्तीसाठी 12 वर्षे तपश्चर्या केली आणि शेवटी तिच्या प्रामाणिक प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान महाविष्णू तिच्यासमोर आले आणि तिला शापमुक्त केले. अशा प्रकारे 12 वर्षांच्या विभक्तीनंतर रुक्मिणी व भगवान श्रीकृष्ण हे भेटले. त्यानंतर ते आनंदाने एकत्र राहिले. द्वारकेत रुक्मिणीने ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्या ठिकाणी एक मंदिर आहे. मंदिराच्या भिंती सुंदर चित्रांनी सजवलेल्या आहेत, ज्यामध्ये भगवान कृष्णासोबतच्या तिच्या मनोरंजनाचे चित्रण आहे. हे मंदिर 12व्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. येथे चतुर्भुज 4 हात असलेली रुक्मिणी देवीची सुंदर संगमरवरी देवता आहे. यावरून ती वैकुंठातील नारायणाची पत्नी श्री असल्याचे चित्र आहे. पांडुरंगाष्टक हे आदिशंकरांनी सांगितलेले आहे. श्री पांडुरंगाला वंदन करतो, जो जन्महीन आहे आणि जो देवी रुक्मिणीचे जीवन आहे, त्याच्या प्रेमाने जो जिवंत करतो, जो तुर्या अवस्थेत कैवल्यांचा एकमेव सर्वोच्च आधार आहे व जो आपल्या भक्तांवर कृपा करतो आणि तो दूर करतो, जे त्याचा आश्रय शोधतात त्यांना त्रास देवांचा देव जो आहे त्या पांडुरंगाची मी पूजा करतो, जो परब्रह्माची साक्षात प्रतिमा आहे. रुक्मिणी ही रुक्माई आहे, जी कृष्णावर नाराज होऊन द्वारका सोडते. तिचा वियोग सहन न झाल्याने कृष्ण तिच्याकडे पोहोचतो आणि तिला शांत करतो. मग तो पुंडरिकाकडे जातो, जो आपल्या आईवडिलांची सेवा करतो आणि स्वामींना थांबायला सांगतो. कृष्ण पांडुरंग बनून तेथेच राहतो. रुक्माबाई म्हणजे रुक्मिणी त्यांची जोडीदार, जी नेहमी कोठेही व कोणत्याही वेळेला त्यांच्यासोबत असते.
पौराणिक कथेनुसार विठोबा हा भगवान श्रीकृष्णाचा अवतार मानला जातो. भक्त पुंडलिक यांचा त्यांच्या आईवडिलांप्रती असलेल्या प्रामाणिक भक्तीने प्रेरित होऊन भगवान श्रीकृष्णाने पुंडलिकाच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्याने गोकुळात कृष्णाच्या लहान मुलाचे रूप धारण केले आणि पुंडलिकाच्या घरी भेट दिली. पुंडलिकाने परमेश्वराला आपल्या दारात पाहिले, पण त्याच्या आईवडिलांवरची त्याची भक्ती इतकी तीव्र होती की त्याला आधी आपले कर्तव्य पूर्ण करायचे होते आणि नंतर आपल्या पाहुण्याला भेटायचे होते. तो अशा अवस्थेत पोहोचला होता की पाहुणे केवळ नश्वर आहे की देव आहे यात त्याला काही फरक पडत नव्हता. त्याला फक्त त्याच्या आईवडिलांची सेवा करणे महत्त्वाचे होते. त्याने परमेश्वराला उभे राहण्यासाठी एक वीट दिली आणि त्याचे कर्तव्य पूर्ण होईपर्यंत देवाला प्रतीक्षा करण्यास सांगितले. पुंडलिकाच्या या आईवडिलांच्या भक्तीने प्रभावित होऊन भगवान श्रीकृष्णाने त्याला आशीर्वाद दिला व वरदान मागायला सांगितले. तेव्हा पुंडलिकाने देवाला पृथ्वीवर राहून आपल्या भक्तांची आशीर्वाद व काळजी घ्यावी अशी विनंती केली. त्याच्या या विनंतीनुसार भगवान श्रीकृष्ण तेथे राहण्यास तयार झाले. तेव्हापासून विठोबा किंवा विटेवर उभा असलेला भगवान म्हणून तो ओळखला जातो. पांडुरंगाचे सध्याचे दैवत विटेच्या तुकड्यावर धीराने वाट पाहत असलेल्या एका लहान मुलाच्या या आसनात आहेत. नितंबावरील हात हे खरे तर भगवान श्रीकृष्णाचा बालिश स्वभाव प्रतिबिंबित करतात. भगवान विठोबाचे हे रूप स्वयंभू आहे, म्हणजे त्याची देवता कोरलेली किंवा कोरलेली नसून ती स्वतःच अस्तित्वात आलेली आहे. या काळात रुक्मिणी माता आपले दुःख विसरून आणि स्वतःला आपल्या प्रभूपासून दूर ठेवू शकली नाही. ती पंढरपूरला आली आणि कृष्णाजवळ तिने आपले स्थान घेतले. या सर्व कारणांमुळे आतापर्यंत भगवान श्रीकृष्ण व देवी रुक्मिणी हे दोघेही पंढरपुरात त्यांच्या दैवत रूपात सदैव विराजमान आहेत.